Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा आखाड स्पेशल असा व्हिडिओ पण बघत राहा, जे की आखाड पार्टी तर राहिली, पण आज आहे गुरुवार. सो आज मी म्हटलं की देवींना नैवेद्य करावेत. शंभूला स्कूलला सोडून पण आले आणि आता वाजले दोन. जस्ट मी आत्ताच घरी आले, कारण बाकीचे खूप सारे कामं होती जी की बाहेरची होती ती करून आले. आणि मग आता लागायचे मला पुरणपोळीच्या स्वयंपाकाला आणि खूप सारे कामं आहेत आजची पण फुल डेची. तर आजचं आपल्याला साडी कलेक्शन पण मी पुढे जाऊन वेअर करून तुम्हाला दाखवायचं माझ्या डोक्यात आहे, जमलं तर नक्की दाखवेल. आणि बाकी शंभूला टिफिनला दिला होता आज डोसा, त्याला खावंसं वाटलं म्हणून डोसा करून दिला होता. बाकी आमचं पण झालं जेवण वगैरे, आता फक्त स्वयंपाकाला लागायचं आणि बाकीचं तर सगळं काम जागेवरच आहे. स्वयंपाक करत करत कपडे भांडी फरशी सगळं करायचं आहे आणि उशीर पण खूप सारा झाला आहे, दोन वाजलेत. तर चला आता आवरते पटकन. तर झालं बघा फायनली स्वयंपाक पुरणपोळीचा रेडी झाला. मेथीची भाजी टाकली तव्यात, बाकीचं सगळं झालं. पण वाजले जवळपास सहा, पावणे सहा. तर विषय असा झाला की दादा गेले झालेले गायब. दादांना मी पाठवला गूळ आणि डाळ घेऊन यायला, दोन तास ते तिकडंच गायब झाले, मित्रांच्यात गेले. सो मग डाळ गुळ नाही आहे, काहीच नव्हतं, तर मी बसून राहिलेले. म्हणजे बसून म्हणजे माझं तोपर्यंत बाकीचं काम झालं. आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाकाला मला वाटते साडेचारला काहीतरी सुरू केलं, पावणे सहा वाजले स्वयंपाक रेडी. आता ते गेलं शंभूला आणायला आणि आता हा भांड्यांचा पाळा घासायचा आहे, पण म्हटलं त्या आधी दारात रांगोळी वगैरे काढून घ्यावी, संध्याकाळ झाली आहे तर. आणि देवांना जायचं आहे नैवेद्य वगैरे घेऊन, पण शंभूला ट्युशनला जायचं आहे आणि शंभूला आवडतं असं देवात मंदिरात वगैरे यायला, तर म्हणून म्हटलं की शंभू ट्युशनला जाऊन आल्याच्या नंतर त्याला घेऊनच मंदिरात जाऊयात नैवेद्य दाखवायला. तर आता बघूयात कसं काय होतंय. चला बघा आवरलं, इकडे मम्मी पप्पा पण आलेत, पण देवीला जायचंय.
करताय बोला की मग त्यांना मी सांगते, मी जरा वेळाने करते फोन.
पण विषय असा झाला की शंभू गेला ट्युशनला, शंभू आल्याच्या शिवाय काय आम्ही जाणार नाहीये.
बाहेर आहे जरा, नंतर करतो आम्ही तुम्हाला. मुलीकडे आलो आमच्या.
सो तुम्हाला साडी दाखवते ही कशी वाटते. तर बघा ही वाली आहे जी साडी, जी की नवीन लेटेस्ट आहे. आता गौरी येत आहेत, गणपती येते, नवरात्री येत आहेत, सगळ्यात महत्वाचं म्हणजे रक्षाबंधन येत आहे. तर ही साडी आवडली असेल तर नक्की बाय करा. आणि तुम्ही बघू शकता खालीपासून वरपर्यंत मिऱ्यांमध्ये पिनमध्ये ऑल ओव्हर चापून चोपून बसलेली साडी आहे. आणि फॅब्रिकच म्हणाल तर एकदम मस्त आहे. बॉर्डर वरच्या साईडला थोडीशी मोठी बॉर्डर आहे आणि आतमध्ये अशी छोटीशी बॉर्डर आहे, जी की खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह वाटते. आणि फुल ऑल ओव्हर भरलेली आहे, म्हणजे ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीमध्ये, जी की खूप छान वाटते. आणि पदर पण तुम्ही बघू शकता, सुंदर असा भर पदर आणि पदराला आले छान असे गोंडे मस्त असे. आणि ब्लाऊज आहे तर बॉर्डर सारखा आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आले आणि ब्लाऊजला एक छोटीशी बॉर्डर आली आहे. सो ऑल ओव्हर बघा ही साडी मस्त अशी चोपून बसलेली आहे. आवडली असेल, घ्यायची असेल तर मी स्क्रीनवरती माझा कॉन्टॅक्ट नंबर देते, तिकडे जावा, साडीचा स्क्रीनशॉट द्या आणि प्राइस अँड ऑल सगळ्या गोष्टी तुम्हाला तिकडे बघायला भेटतील. तर तो फक्त व्हॉट्सअपचा नंबर आहे, कॉल लावत बसू नका, लागणार नाहीये. ओनली व्हॉट्सअप आहे आणि आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाहीये. सो तुम्हाला आधी मला ऑनलाईन पेमेंट करावं लागेल. पेमेंट झालं की लगेच तुम्हाला तीन ते चार दिवसामध्ये साडी भेटून जाईल. आणि राहिला प्रश्न कलर्सचा, तर ह्या साडीमध्ये खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत. मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट द्या साडीचा, मी तिकडे तुम्हाला कलर्स सगळे सेंड करेल. ठीक आहे, तर आता आम्हाला जायचं मंदिरात, पण शंभू ट्युशनला गेलाय, शंभूला घेऊन तसंच आम्ही जाणार आहेत आता मंदिरात. चला तर बघा ही साडी आता काढते कारण मला मंदिरात जायचं आणि बाहेर खूप सारा चिखल आहे, तर साडी खराब नको व्हायला. आणि मम्मी सोबत आम्ही रील्स काढल्या, आता ती रील्स तुम्हाला शॉर्टमध्ये आणि यू म्हणजे नाही का रील्समध्ये बघायला भेटेल. तर आता मी घालते आपली ही साडी जी की मम्मीचीच आहे, साधी.
मम्मीला मैत्रीण करून टाकली ना.
मम्मीला मैत्रीण करून टाकली. <laughs> ते तुम्हाला दिसेल येत्या काही शॉर्टमध्ये किंवा रील्समध्ये इन्स्टाला. चला आता ही वाली घालते. तर ही आहे आमच्या सोसायटीतली देवी जे की वडजाई माता. तर पहिला इथं नैवेद्य दाखवायला. हे तर आहेच काय हर फुलं एकच झालं देवाला. तुझ्यासाठी छोटी छोटी पोळी.
शंभू, काय आवडलं तुला जेवणात? आवडेल का पोळीचं का नळीचं?
त्याला एवढी पोळी नाही आवडत, पण त्याला हल्ली दूध पोळी आवडते. त्याने काल पण छान खाल्लेली दूध पोळी.
तुला पोळी जास्त आवडते का नळी?
काय आवडते सांग?
नळी.
<laughs> मग पोळी नाहीच कंपॅरिझन म्हणलं तर नाहीच म्हणणार ना.
हम्म हम्म या जेवायला.
होतो का दूध जरा?
हा,
हा, तर आजचा पुरणपोळी स्पेशल असा मेनू आहे. आणि मम्मीनी बर्फी वगैरे आणली खोबऱ्याची करून, तिखट चटणी आणली करून, ते सगळंच घेतले आम्ही खायला.
तिखट चटणी.
या जेवायला.
तुम्ही पण या जेवायला.
<laughs> चला आवरलं सगळं, मम्मी पप्पा गेले, दादांनी मारली कल्टी मित्रांच्यात. सो आता राहिलो शंभुडी आणि मम्मा. आणि शंभूने इकडे बुक्स अख्खा पसारा ना पसारा काढून ठेवलाय स्टडीच्या नावाखाली. आणि <laughs> शंभू आहे वॉशरूममध्ये म्हणून तो मला खुणवत होता माझ्याकडे कॅमेरा घेऊ नकोस. आणि आता भांडी वगैरे घासायचेत. आणि झालं बघा फायनली. म्हणजे मी खूप दिवसांपासून माझं चाललेलं, जसं आखाड महिना लागला तेव्हापासून मी म्हणत होते की मला नैवेद्य करायचे देवांना. पण आता हल्ली असं होतं की मंदिरात नैवेद्य दाखवून देत नाही, म्हणून मी प्रत्येक देवाच्या इथं फक्त नैवेद्य दाखवलं, पाणी ओवाळलं आणि नैवेद्य घेऊन आम्ही घरी आलो. आणि ते सगळे नैवेद्य ॲज अ प्रसाद म्हणून सगळ्यांनी खाल्लं, कारण आता मंदिरात अलाउडच नाही झालं, अलाउडच नाही आहे की नैवेद्य देवाला दाखवायचं म्हणून, म्हणजे आतमध्ये पण न्यायला नकोच म्हणत होते. पण आम्ही म्हटलं की आम्ही तसंही घरीच घेऊन जाणार आहे. आणि ह्याच्या आधी दोन वर्ष मी म्हणजे आज खरं लवकर उशीर झाला आम्हाला खूप नैवेद्य घेऊन जायला, पण ह्याच्या आधी जेव्हा पण मी जायचे ना तर त्यावेळेला मी नैवेद्य देवीला फक्त ओवाळायचे आतमध्ये प्रसाद दाखवल्यासारखं, आणि बाहेर येऊन जे बसलेले असतात ना मंदिराच्या बाहेर मागायला वगैरे बसलेले असतात, त्या आजी असायच्या एक, त्यांना द्यायचे. पण आज खूप उशीर झाला त्याच्यामुळे त्या आजी पण तिथं नव्हत्या, नाही तर मी हमेशा नैवेद्य त्यांनाच देऊन यायचे, देवाला फक्त दाखवायचे असं. सो आता आवरले आज, त्यातले त्यात बऱ्यापैकी आवरले लवकर, साडे दहाच वाजलेत. आता फक्त भांडी वगैरे क्लीन करायचेत, कट्टा वगैरे क्लीन करायचंय. झालं होय.
अरे काही नाही होत बाबू, शंभूला असतोय. ठीक आहे, चला तर मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका.
Bye bye.
साडी आवडली असेल तर घ्यायला अजिबात विसरू नका. आणि हो, असंच तुमचं खूप सारं प्रेम राहू द्या, जे की
ठीक आहे, काय नाही.
हां जे की तुम्ही आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. खरं तर मी कमेंटला रिप्लाय देते, पण मला वेळ भेटेल तसं मी रीड करते आणि रिप्लाय देते. तर ते रिप्लाय मी प्रत्येकाच्या कमेंटला देते, असं नाही की देत नाही, पण काहींच्या कमेंटला जर राहिलं असेल तर त्याबद्दल खरंच खूप सारं सॉरी.
बाय
चला tata, bye bye, good night,
Bye bye.
<laughs> bye bye.